नेरळ कळंब रस्त्यावर साई मंदिर येथे सुखदेव यादव यांचा दुग्ध व्यवसाय आहे. त्यांच्या तबेल्यात असलेल्या म्हशी दररोज काही वेळेसाठी तबेल्यातून बाहेर नेल्या जातात. पेशवाई रस्त्याने जात असताना त्यातील एक दुभती म्हैस ही रस्त्याच्या कडेने जात असताना त्या म्हशीच्या अंगावर विजेची तार कोसळली. त्यावेळी वीज वाहिनी सुरू असल्याने कोसळलेल्या विजेच्या तारेची धडक त्या म्हशीला बसली आणि त्यात त्या म्हशीचा मृत्यू झाला. लक्ष्मी ऑर्किड गृह संकुलाच्या पुढे हा अपघात झाला असून या अपघातात म्हशीचा मृत्यू झाल्याने सुखदेव यादव या दूध उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट कोसळले आहे. मृत म्हैस ही दुभती असल्याने संबंधित शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. त्याबाबत नेरळ मंडळ अधिकारी कार्यालयातील तलाठी यांनी पंचनामा पूर्ण केला असून महावितरण कंपनीने देखील या घटनेची नोंद घेतली आहे. महावितरणकडून संबंधित म्हशीच्या मृत्यू प्रकरणी पंचनामा करून शेतकऱ्याला मदत देण्यासाठी सर्व सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.